नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सय्यद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. 29 जुलै रोजी मीरा रोडच्या जोधपूर स्वीट्स अँड नमकीन या दुकानामध्ये मनसे कार्यकर्त्यांकडून त्या स्वीट्स आणि नमकीनच्या मालकाला मारहाण करण्यात आली होती आणि याच गोष्टीचा निषेधार्थ आज मीरा भाईंदर शहरामध्ये व्यावसायिक आणि व्यापाऱ्यांकडून एक निषेध रॅली काढण्यात आली. मात्र या रॅलीला एक राजकीय रंग देण्याचा काही मानस या इकडच्या नेत्यांचा होता आणि या सर्व संदर्भात मनसेचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. यामध्ये त्यांनी काही धक्कादायक खुलासे केले आहे. काय काय त्यांचं नेमकं म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया.
सगळ्यात प्रथम मी तुमच्या सर्व पत्रकार माझ्या मित्रांचं आजच्या या आमच्या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की 2 दिवसापासून सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे आणि त्यात आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी एका व्यापाऱ्याला मारल्याचा तो व्हिडिओ आहे आणि तो व्हिडिओ आहे 40 सेकंदाचा आणि बरोबर तेवढाच व्हिडिओ, 40 सेकंदाचा व्हिडिओ कट करून सगळीकडे पसरवण्यात आला. तो व्हिडिओ कोणी पसरवला, सगळ्यात पहिलं कोणी टाकला, हे मला वाटतं सर्वश्रुत आहे. अख्ख्या मीरा भाईंदरला माहिती आहे हे सगळं केलं आहे कोणी, बरोबर आहे. आमची आजची पत्रकार परिषद घेण्याच्या मागचं कारण हे आहे की ती 40 सेकंदच सगळीकडे पसरवले जातात. खरं तर तुम्हाला असं वाटतं की 40 सेकंद जी पहिली आहेत, डायरेक्ट आमची लोकं गेले आणि याला मारायला सुरू केलं, याच्यात काही कारण नसेल. ह्या सगळ्याला एक पार्श्वभूमी आहे आणि त्या पार्श्वभूमीतनं हा वाद सुरू झाला. हा वाद सुरू झाला याच्यावरून की ज्या वेळेला सरकारने GR रद्द केला आणि त्यानंतर संध्याकाळी आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी ढोल वाजवून तिथे त्याचं स्वागत करत होते, ढोल वाजवत होते, मिठाई वाटत होते. आमचा एक महाराष्ट्र सैनिक त्या दुकानात गेला, तिथनं पेढे विकत घेतले, तिथल्या सगळ्या लोकांना वाटलं, तिथे आमची जी लोकं आली होती त्या सगळ्यांना वाटलं आणि त्याच्यानंतर त्या व्यापाऱ्याला पण त्यांनी तो पेढा दिला आणि त्या व्यापाऱ्याला पेढा दिल्याच्यानंतर त्या व्यापाऱ्यांनी त्याला विचारलं की चीज का सेलिब्रेशन चालू आहे. तर त्या बिचाऱ्या महाराष्ट्र सैनिकांनी आमच्या त्याला सांगितलं की सर, हिंदी भाषेचा GR होता आणि तो आज रद्द झालेला आहे आणि त्याचं हे सेलिब्रेशन आहे. तर त्याने त्याला प्रश्न केला, लेकिन या तो हिंदी चलता है. मग आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी त्याच्या बाजूला उभे असलेल्या आमच्या करण आणि इतर दोघांना बोलून घेतलं आणि तो बोलतो, त्यांनी त्याला सांगितलं, हा बघा काय बोलतोय, इथे तर हिंदी चालते. तर आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी परत त्याला विचारलं की महाराष्ट्र की भाषा कौन सी आपको पता है क्या? तर त्याचं उत्तर होतं की इधर सब भाषा चलता है. माझं मत आहे, तुम्ही एवढे वर्ष या महाराष्ट्रात राहता, तुम्ही करोडो रुपयाचे दुकानं या मीरा भाईंदरमध्ये विकत घेतलेत आणि तुम्हाला महाराष्ट्राची भाषा माहीत नाही. ज्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, तुम्ही एवढे वर्ष राहिलात महाराष्ट्रात, पोट भरलात, इथल्या आगरी कोळी समाजाच्या जागा विकत घेतल्यात आणि त्यांच्या जीवावर तुम्ही हे सगळं उभं केलं, त्या आगरी कोळी समाजाची भाषा तुम्हाला माहीत नाही.
त्याने जर उत्तर दिलं असतं, इथली भाषा मराठी आहे आणि आम्हाला बोलायला कमी आहेत, आम्ही समजून घेतलं असतं. हा वाद सुरू झाला कुठे माहीत आहे का? त्यांनी त्याचं उत्तर जे होतं ना, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये त्याचा ॲटिट्यूड बघितला त्या माणसाचा? त्या माणसाचा त्या व्हिडिओमधला ॲटिट्यूड कळल्यावर कळेल त्यांनी आमच्या लोकांना काय उत्तरं दिली आहेत आणि का रागाच्या भरात आमच्या लोकांनी त्याच्यावर हात उचलले. आमच्या लोकांनी हात उचलायचं समर्थन नाही, परंतु ज्या पद्धतीचं त्याचं ॲटिट्यूड होतं ना, तिथे आपल्यामधलं कोणी असतं ना मराठी माणूस, तर त्याने पण त्याच्याबद्दल तेच केलं असतं. आणि ते घडल्याच्या नंतर भारतीय जनता पक्षाला तर मराठी माणसाची एलर्जीच आहे, त्यांनी मतासाठी ते कितीही लाचार होऊ शकतात. मग इथल्या भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्याने तो व्हिडिओ ट्विट केला आणि ट्विट केल्याच्या नंतर ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. त्यांच्याकडनं सगळ्या चॅनलला ह्या बातम्या गेल्या. आता एवढंच त्याला खाज आहे ना व्हिडिओ ट्विट करायची. मी तुम्हाला परवाचा ठाण्याचा व्हिडिओ दाखवतो. आता मी हे भारतीय जनता पक्ष का म्हणतो ते पण तुम्हाला सांगतो. हे जे आजच्या मोर्चात, आजचा मोर्चा हा व्यापाऱ्यांचा नव्हता, तो भारतीय जनता पक्षाचा मोर्चा होता. त्याचं कारण, भारतीय जनता पक्षाचे नेते आजच्या त्या मोर्चात कोण कोण आहेत ते तुम्हाला दाखवतो. भारतीय जनता पक्ष, आघाडी, हीच लोक या सगळ्या मोर्चात आहेत, यांचीच लोक या मोर्चात आहेत आणि म्हणून आम्ही ते तुम्हाला दाखवण्यासाठी आज इथे आलोय. आता एवढंच आहे ना, एवढंच तुम्हाला वाईट वाटतं ना, एका व्यापाऱ्याला मारलं. हे 5-10 व्यापाऱ्यांनी मिळून हा ठाण्यामधला व्हिडिओ आहे, एका मराठी माणसाला कुत्र्यासारखं मारलंय. हा ठाण्यातला, हा कुठल्या चॅनलनी नाही फिरवला, हा कुठल्या युट्यूबरला नाही वाटलं की आम्ही हा दाखवायला पाहिजे. एवढे व्यापारी मिळून कुत्र्यासारखं लोळून त्या मराठी माणसाला मारतात. मग आम्ही या व्यापाऱ्यांच्या विरोधात काही लाखोचा मोर्चा काढायचा का? आम्ही समजून घेतलं की त्या दोन लोकांमधला काहीतरी वाद असेल आणि त्यातनं ते घडलंय. हा जो व्हिडिओ आहे ठाण्यातला आहे, बघा त्याला कुत्र्यासारखा मारतायत त्या मराठी माणसाला 8-10 व्यापारी मिळून. हे सगळे व्यापारी याच समाजाचे आहेत. आम्ही समाज म्हणून पाहतच नाही, कारण या समाजातले अनेक लोक आमच्या महाराष्ट्र सैन्य मनसेमध्ये काम करतात. माझं मत आहे की ही मानसिकता जर असेल तर नरेंद्र मेहतांनी हा पण व्हिडिओ ट्विट करायला हवा आहे, पण त्याला वादच लावायचे होते, त्यांना यांना ना भांडणं लावायचे आहेत आमच्यामध्ये. मग आम्ही पण काढतो आता मोर्चा, इथल्या सगळ्या आगरी कोळी समाजाला घेतो, त्यांना पण यांचा जाम त्रास आहे. मग आम्ही पण तेच करायचं का? काढतो भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मोर्चा, कारण हा व्यापाऱ्यांचा विषय नाही, व्यापाऱ्यांना भडकवण्यात आलं. काल हा व्यापारी मला भेटला, काल रात्री मीरा भाईंदर काशीमीरा पोलीस स्टेशनला ज्या व्यापाऱ्याला मारहाण झाली तो मला काल भेटला. त्याने मला सांगितलं, मेरा भी बात करने का तरीका गलत था दादा, असं त्याने माझ्यासमोर कबूल केलं. तिथे पोलीस पण उभे होते.
आणि काल रात्री ठरलं की ते कुठल्याही प्रकारचं आंदोलन करणार नाहीत. आज सकाळी मी त्यांच्या मंदिरात जाणार आणि आम्ही समोरासमोर बसून हा विषय संपवणार, असं काल आमचं ठरलं. मग काल रात्री भारतीय जनता पक्षाचे कुठले नेते या लोकांवर दबाव टाकत होते की नाही नाही, ये मत करो, आपण अपने को मोर्चा निकालना ही पडेगा. तुम्हाला पाहिजे असेल तर मीरा भाईंदर पोलीस स्टेशनचे CCTV footage check करू शकता. आमची भेट झाली काल रात्री, मी स्वतः तिथे उपस्थित होतो. ठरलं की हा मोर्चा निघणार नाही, हे आंदोलन होणार नाही. त्याच्यानंतर भारतीय जनता पक्षाचे काही नेते हा फोर्स करत होते की हा निघाला पाहिजे म्हणून. मी पुन्हा सांगतो, हा व्यापाऱ्यांचा विषय नाही, हा भारतीय जनता पक्षाचा मराठी माणसाच्या विरोधात असलेला मोर्चा आहे. मीरा भाईंदरमध्ये मराठी माणूस नाही असं या भारतीय जनता पक्षाच्या नेत्याचं मत आहे आणि तो हे सगळं करतोय. आज घडलेली घटना ही भारतीय जनता पक्षाने मराठी माणसाच्या विरोधात काढलेला हा केलेलं हे आंदोलन आहे. यात व्यापारी बिपारी काही संबंध नाही. बळजबरी व्यापार, अनेक व्यापारी आमचे पण आहेत, बळजबरी तिथल्या काही जे काय 25-50 व्यापाऱ्यांनी दुकानं बंद ठेवली होती त्यांना बळजबरी बंद करायला लावलं आहेत. पाहिजे तर पुढे पुन्हा एक उद्या प्रेस कॉन्फरन्स घेऊन एका व्यापाऱ्याला तुमच्याकडे बसवतो, कोणाचा फोन आला बंद करण्यासाठी त्यासाठी. तो मी पुन्हा सांगतो, हा वाद व्यापाऱ्यांचा आणि आमचा नाही, हा वाद भारतीय जनता पक्षाने त्यांच्या फायद्यासाठी केलेलं हे आंदोलन आहे. मी परत सांगतो की काल रात्री हा व्यापारी मला भेटला होता, काशीमीरा पोलीस स्टेशनला आमची भेट झाली. आमचं ठरलं की कुठल्याही प्रकारचं आंदोलन होणार नाही. उद्या सकाळी त्यांचं एक मंदिर आहे, समाज मंदिर, त्याच्यात आम्ही बसणार आणि जो काही आहे तो विषय संपवणार. काल रात्री त्याने माझ्यासमोर पोलिसांसमोर सांगितलं, दादा मेरी भी भाषा गलत थी. आणि पुन्हा माझं मत आहे भारतीय जनता पक्षाला परवा ठाण्यात मारलेल्या एका मराठी मुलाला ज्या पद्धतीने कुत्र्यासारखं मारलं गेलं त्याच्यात भारतीय जनता पक्षाला ते मान्य आहे का? भारतीय जनता पक्षाने तो पण एक व्हिडिओ जर ट्विट केला तर बरं होईल. मग महाराष्ट्रात मराठी माणसाची काय परिस्थिती आहे ही पण समोर येईल. म्हणजे ज्या वेळेला मराठी माणसावर अन्याय होतो त्यावेळेला भारतीय जनता पक्षाला कुत्रा सुंगतं. त्यावेळेला मागच्या वेळेलाही सोसायटीमधले विषय झाले, मराठी माणसाला घर न देण्याचा सोसायटीत, त्यावेळेलाही भारतीय जनता पक्ष भूमिका घेत नाही मराठी माणसाचा विषय आला की. पण जेव्हा एखाद्या बाहेरच्या माणसाचा विषय येतो तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या अंगात सणसणतं, मोर्चा काढू, आंदोलनं करू, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना दिसतात. तुम्ही त्या व्यापाऱ्याची पण बाईट घ्या आणि त्याला विचारा, अविनाश दादा काल तुम्हाला रात्री भेटला होता का आणि तुमच्यामध्ये काय ठरलं होतं आणि त्याच्यानंतर असं काय घडलं. माझ्याकडे एक रेकॉर्डिंग आहे, त्या व्यापाऱ्याच्या बिल्डिंगमध्ये राहणारा जो मध्यस्थी आहे तो काल रात्री माझ्याशी 12:30 वाजता 1 वाजता मला फोन केला आणि बोलतो, दादा हम लोग अभी कोई मोर्चा नहीं निकालेंगे, असं त्यांनी मला म्हटलंय. मग कोणता भारतीय जनता पक्षाचा नेता हा मोर्चा निघावा यासाठी सतत पाठपुरावा करत होता?
आजचा झालेला मोर्चा हा भारतीय जनता पक्ष प्रेरित होता. बळजबरी व्यापारी जमा करण्यात आले आणि भारतीय त्या मोर्चात पूर्णपणे तुम्ही पाहाल तर भारतीय जनता पक्षाचे नेतेच त्या मोर्चामध्ये दिसत आहेत. आमचा आरोप आहे की हा भारतीय जनता पक्षाने मराठी माणसाच्या विरोधात काढलेला मीरा भाईंदरमधला मोर्चा हा मीरा भाईंदरमधल्या मराठी माणसाचा अपमान आहे. तुम्हाला काय प्रश्न विचारायचे? आमची पुढची भूमिका असणार आहे, आम्ही देखील अशाच प्रकारचा एक इथल्या आगरी कोळी समाजातल्या लोकांना एकत्र करून मीरा भाईंदरमधल्या जे काय मराठी माणसं आहेत त्यांना एकत्र करून एक मोर्चा आम्ही पण भारतीय जनता पक्षाच्या विरोधात काढणार. हा आमचा मोर्चा कुठल्याही माणसाच्या विरोधात नाही, हा आमचा मोर्चा मराठी माणसाचा मोर्चा, हा भारतीय जनता पक्ष मीरा भाईंदरच्या विरोधात असेल.
साहेब, हिंदी सक्तीच्या विरोधात जो GR परत मागे घेण्यात आलाय, तर 29 तारखेला तुम्ही जल्लोष केला, म्हणजे सर्व शिवसैनिक आणि मनसैनिक सर्वांनी जल्लोष केला, त्यामुळं राज्य सरकार जे आहे त्याला बॅकफूटवर यावं लागलं. तुमचा जो मोर्चा जो निघणार होता 5 तारखेला,
त्याचंच दुःख आहे, त्याचंच हे दुःख आहे. आणि म्हणून मग व्यापाऱ्यांना भडकवा, ह्यांना हे भारतीय जनता पक्षाचे एजंट लोक करतायत. त्याचंच दुःख आहे की ते त्यांना पाठी घ्यावं लागलं, शर्म वाटायला लागले त्यांना, आणि त्यातून मग हे व्यापाऱ्यांना मोर्चे काढायला लावणं आणि आंदोलनं करायला लावणं हे त्याच रागाच्या पोटी तयार होत आहे. तो GR रद्द करायला लागलाय ना, त्याचाच राग आहे भारतीय जनता पक्षाचा, ते जे व्यापाऱ्यांना जे बळजबरी मोर्चे वगैरे काढायला लावतात.